Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज आपण घेऊन आलोय मकर संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू. आणि तेही हे लाडू आपण कुठलाही पाक न करता बनवणार आहोत. अगदी महिना 2 महिने हे लाडू आरामशीर टिकतात. जास्त मेहनत न लागता अगदी सहज आणि सोपे हे लाडू तयार होतात. आणि विशेष म्हणजे हे लाडू इतके मऊसूत तयार होतात की तोंडात टाकताच ते विरघळतात. आणि रेसिपीही खूप सोपी आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे 3 कप पांढरे तीळ. मी इथे गावरान तीळ घेतलेली आहे. 2 कप गूळ, अर्धा कप शेंगदाणे, 2 चमचे साजूक तूप आणि 1 चमचा वेलची पावडर. सर्वात आधी मी गॅसवर एक पॅन ठेवून ही तीळ भाजून घेणार आहे. पॅन लहान असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये ही तीळ भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर पूर्ण तीळ एकदाच भाजली तरी चालेल. मध्यम ते मंद आचेवरच ही तीळ आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. आपण हे लाडू करतो ना, त्यात फार तर काही नाही, फक्त तीळ, शेंगदाणे आणि गूळ. त्यामुळे याची जी चव असते ना, ती तीळ आणि शेंगदाण्यावरच असते. त्यामुळे तुम्ही ते कसे भाजता यावर लाडू छान असे खमंग होतात. तुम्ही ते थोडे कच्चे कच्चे ठेवले तर लाडूला वेगळीच चव येते आणि थोडा वासही येतो. त्यामुळे गॅस कमीच ठेवून मस्त मंद आचेवर याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतात, कारण तिळीमध्ये कॅल्शियम आणि फायबर मोठ्या प्रमाणात आहे आणि गुळामध्ये आयर्न आहे. म्हणजेच थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी हे उष्णतावर्धक असे लाडू आहे. गॅस आपण कमीच ठेवू आणि तीळ चांगले चटचट उडेपर्यंत आणि फुलेपर्यंत ते भाजून घेऊया, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते. तीळ आता आपली छान खरपूस अशी भाजून झाली आहे. तुम्ही बघू शकता याचा थोडा रंगही इथे बदलला आहे. ही तीळ आता आपण काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेली सर्व तीळ सुद्धा आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता आपण त्याच पॅनमध्ये शेंगदाणे सुद्धा भाजून घेणार आहोत. यात खवट शेंगदाणे असतील तर ते आपण काढून टाकायचे आहे. मंद आचेवर छान असे हे खरपूस भाजायचे आहे. सालं निघेपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्याची अशी सालं निघाली म्हणजे शेंगदाणे आपले छान भाजले गेले आहे. तर खरपूस असे हे शेंगदाणे आता भाजून झाले आहे. तेही आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. याची पूर्ण सालं काढून मिक्सरला हे शेंगदाणे दरदरीत असे वाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने थोडे दरदरीत हे शेंगदाणे वाटायचे आहे.
आता ते आपण एका ताटात काढून घेणार आहोत. ही तीळही आता थंड झाली आहे, तीही आता आपण थोडी थोडी करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच ही तीळ आपल्याला अशी थोडी जाडसरच मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. जर हे एकसारखं कंटिन्यू फिरवलं की तिळीला जास्त तेल सुटेल. आता आपण सर्व तीळ मिक्सरला फिरवून घेतली आहे आणि ह्या इथे आपण 2 कप गूळ घेतला होता, तोही यात टाकूया. इथे तुम्हाला चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाहीये, आपला साधा गूळ इथे वापरायचा आहे. आणि हा गूळ या मिश्रणामध्ये पूर्णपणे असा मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर त्यात ही वेलची पावडर टाकून व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व तयार मिश्रण आपण थोडं थोडं करून 1-2 सेकंदासाठी मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणजे गुळाचे जे खडे असतील ते सर्व मोडले जाऊन लाडू व्यवस्थित असे बांधले जातील. आणि थोडं तूप टाकून हे आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला आता आपण हे फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती सहजतेने याचे लाडू असे वळले जातील, म्हणजे याला छान अशी बाइंडिंग आली आहे. हे सर्व मिश्रण आपण आता मिक्सरला फिरवून घेतलं आहे. त्यात आपण ही काढून ठेवलेली तीळ आहे ती सर्व टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता पाहिजे त्या आकारात हे लाडू आता वळून घ्यायचे आहे. मस्तपैकी सहजतेने हा लाडू इथे वळला जातोय. आणि हे बघा, हा इतका मऊसूत लाडू तयार झाला आहे की बोटाने सुद्धा तो मोडला जातोय. अशाच प्रकारे आता आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहे. आहे ना मग मस्त बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू. तर मग या मकर संक्रांतीला या तिळगुळाच्या लाडूची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.